मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता छबी आणि घरातील सर्वजण बाहेर आलेले असतात. त्यावेळी संग्राम मात्र अजिबात कुणाचं ऐकायला तयार नसतो, कारण तो सुशीलाचा सारखा अपमान करत असतो. तो म्हणतो, काय मग आमदारीनबाई, अहो आईसाहेब, तुम्हाला तरी समजलं पाहिजे होतं की हा मेकअप वगैरे तुम्हाला चांगला दिसणार नाही. त्यावेळी आता सुशीलाला खूप राग येतो, पण ती आपली रडत असते. तर आता सुरेखा खूप सुशीलाला बोलत असते, काय गं तायडे, तुला कळत नाही का, तुला हा मेकअप कसा दिसतोय, अगदी जादूगारासारखा. त्यावेळी छबी म्हणते, येतंय ना लक्षात, हे सर्व या बाईमुळे होतंय, असं ती सुरेखाला आता म्हणता. बापूसाहेब देखील खूप हसत असतात. सुशीलाला हे अजिबात सहन होत नाही. मग नंतर ती आता छबीला म्हणते, छबे अजिबात कुणाला काही बोलू नकोस, तू आपली शांत राहा, आता कुणीच काही बोलणार नाही, एक तोंडातून शब्द देखील. त्यावेळी सुरेखा अशी वेड्यासारखी हसते आणि म्हणते, काय गं तायडे, अगं तू तर मला अजिबात मेकअप वगैरे करू देत नव्हती ना, आणि आज तू काय केलं आहेस, तू सुद्धा मेकअप केला आहेस आणि तू सुद्धा सुरेखा झाली आहेस, तुझी सुद्धा आज सुरेखाच झाली आहे. त्यावेळी आता मला नेलपेंट लावायला आवडायची, मला केसांची हेअरस्टाईल करायला आवडायची, तर तू रात्रीतच माझे नखे कापली, त्याचबरोबर माझे केस देखील छाटले, आणि आता ही तुझी कुठली स्टाईल गं, ही केसांची कुठली स्टाईल, असं म्हणून ती सुशीलाच्या केसांना हात लावत उंदराने कुरतडल्यासारखी केस वाटतायत असं म्हणून तिचा अपमान करते. अगं मला लिपस्टिक लावायला आवडायची, मेकअप करायला आवडायचं, तर असा माकडासारखा मेकअप करून मला गावात फिरवलं होतं आणि मी पुन्हा मेकअप करू नये म्हणून हिने माझ्या मेकअपच्या बॉक्समध्ये शेण टाकून ठेवलं होतं आणि आता ही बघ कशी नखं आणि कशी ही लाली, असं म्हणून ती सुशीलाचे गालगुच्चेच पकडते. तेव्हा सर्वांना आता खूप वाईट वाटतं, पण कुणीही काही बोलत नाही. पुढे आता सुरेखा म्हणते, तुझं माकड दिसतंय माकड, असं म्हणून ती खिदी खिदी हसत असते. बापूसाहेब देखील हसतात, तर चित्रा देखील आणि संग्राम देखील. अगं तू माझी कॉफी केलीस आणि यातच माझा आनंद आहे, तू माकड दिसतीये माकड, असं म्हणून सुरेखा पुन्हा एकदा हसते. त्यावेळी मला पण आनंद झालाय असं संग्राम म्हणतो. त्यावरती बापूसाहेब देखील हसतात. सुशीलाला अजिबात हा अपमान सहन होत नाही, तिला मेल्याहून मेल्यासारखं होतं. मग आता तिच्या हातातून आपोआप तो आरसा खाली सुटतो आणि पडून फुटतो. त्यावेळी आता सर्वजण आश्चर्याने सुशीलाकडे पाहू लागतात. मग नंतर तिला तिची किळस वाटू लागते. तेव्हा ती जोरात आरडाओरडा करते, तर बापूसाहेब खूपच घाबरतात. सुरेखा मात्र टाळ्या वाजवून हसत असते. त्यानंतर आता सुशीलाला काय करावं हे सुचत नाही. अगदी ती आपला चेहरा अस्ताव्यस्त करते आणि मग सर्व मेकअप ती पुसून टाकते. तेवढ्यातच पिंकी आणि युवराज तेथे येतात. आता समोर सुशीलाचं हे विचित्र दोघांनाही खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा ते दोघेही विचारतात काय झालं. त्यावेळी छबी विचारते, अगं तुम्ही दोघे कुठे होतात? त्यावेळी आता पिंकी म्हणते, आम्ही आलो आहोत आत्ता, आम्हाला थोडा उशीरच झाला तिकडे. सासूबाई अहो काय झालं असं म्हणून पिंकी तिला विचारण्याचा प्रयत्न करते, परंतु सुशीला आता निशब्द होते. तिची पावलं जड पडतात आता पुढे कसं जावं तिला कळत नाही, पण ती आता जड पावलांनीच पुढे पुढे जाऊ लागते. आता पिंकी छबीला विचारू लागते काय झालं, तर छबी आता घडलेला सर्व प्रकार सांगत असते. त्यावेळी पिंकीचा राग अनावर होतो आणि युवराजचा देखील. युवराज म्हणतो, अशी परतफेड केली सुरेखा मावशी तू. तेव्हा तो तिला जाब विचारायला पुढे जातो, तर आता संग्राममध्ये पडतो आणि युवराजवर हात उचलतो. दोघांमध्ये आता खूपच भांडणं होऊ लागतात. तेव्हा बापूसाहेब ओरडू लागतात की कुणीतरी भांडणं सोडवा. आता पिंकीमध्ये पडते आणि भांडणं सोडवते. त्यावेळी संग्राम म्हणतो, आई तू का मला माघार घ्यायला सांगितली? आता पिंकी म्हणते, सासूबाई एकट्याच आतमध्ये गेल्या आहेत, चला पटकन. इकडे सुशीला आता जिन्याने रूममध्ये चाललेली असते. तिला सुरेखाने अपमान केलेला सर्व काही आठवत असतो. त्यानंतर आता सुशीला गळ्यात असणारं मंगळसूत्र तोडून टाकते आणि हातात असणाऱ्या बांगड्या काढून फेकून देते. रूममध्ये येऊन बेडवर पडत तिला सुरेखाचं सर्व बोलणं आठवत असतं. तेवढ्यातच घरातील सर्वजण तेथे येतात. तेव्हा युवराज विचारतो, आईसाहेब? तेव्हा आता पिंकी म्हणते, त्यांना एकटं राहू दे थोडा वेळ. घरातील सर्वजण पुन्हा हॉलमध्ये येतात. आता बापूसाहेब हे हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा पिंकी आता जोरात पर सापडते आणि म्हणते, बापूसाहेब अहो तुम्ही हे काय केलं? अहो जेव्हा तुमची बायको तुमच्याकडे पाहत होती तेव्हा तुम्ही तिच्याकडे पाहून हसत होता. नीच पातळी गाठली होती जेव्हा मला मरणाच्या दारात ओढवलं होतं तेव्हा, आणि आता हे काय केलं? अहो तुमच्या बायकोची साथ द्यायची सोडून तुम्ही तिच्यावर हसलात. त्यावेळी छबी म्हणते, अगं तू तरी कुणाला समजावते? पिंकी म्हणते, अगं मी यांना पोट तिडकीने सांगते की नाती जपा, परंतु यांना नाती जपायचीच नाही. अहो त्या मायमाऊलीने एवढं काय बऱ्या वाईट काळामध्ये तुमची साथ दिली आणि तुम्ही तिच्यावर हसताय, तिचा अपमान करताय. छबी म्हणते, अगं पिंकी तू त्यांना काही सांगूच नको, त्यांची लायकीच नाही आहे ती. कारण की बायकोचा सर्वात जास्त विश्वास असतो तो नवऱ्यावर, कारण संकट काळामध्ये आपल्याला तो साथ देईल याच्यावर, परंतु नवऱ्यानेच जर साथ सोडली तर त्या बाईला कसं होतं आता तुला तर माहीत असेल. आणि घरच्या लक्ष्मीचा अपमान होत असताना तुम्ही तिच्यावर हसलात बापूसाहेब. आता तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही, कारण तुमचा विनाश निश्चित आहे. युवराज म्हणतो, तुम्ही या माणसाशी विश्वासाच्या कोणत्या गोष्टी करताय? याला ना माणुसकी कळते ना नाती कळतात. या माणसाने लाजच सोडली आहे असं युवराज चिडून म्हणतो. पिंकी म्हणते, आता जर तुम्हाला स्वतःचा चुकीचं काही प्रायश्चित्त वाटत असेल तर जा आणि सासूबाईंच्या जखमेवर फुंकर घाला, त्या तुमची वाट पाहत असतील. त्यावेळी जा बापूसाहेब, थोडी लाज असेल तर, असं युवराज म्हणतो. तेव्हा बापूसाहेब आता तिच्याकडे जायला निघतात. तर आता पिंकी सर्वांना आपापल्या रूममध्ये जायला सांगते आणि छबीला तेथेच थांबायला सांगते. त्यावेळी आता पिंकी म्हणते, मला खूप वाईट वाटतंय. त्यावेळी छबी म्हणते की आई सर्व अपमान सहन करू शकते, परंतु हा अपमान कधीच नाही सहन करू शकत. त्यावेळी आता आई काय करेल सांगता येत नाही. तेव्हा युवराज म्हणतो, काहीही त्या करणार नाही, काहीही बोलू नका छबीताई. पिंकी म्हणते, आपण रात्रभर इथेच पहारा ठेवून बसूयात. इकडे बापूसाहेब हे सुशीलाजवळ येतात आणि म्हणतात, किती वेळ झालाय, ही बाई तर अशीच पडून आहे, मेली बिली की काय?
त्यावेळी आता ते चेक करतात तर तिचा श्वास सुरू असतो. म्हणूनच ते म्हणतात देव पावला जिवंत तरी आहे. तर दुसरीकडे आता चित्रा म्हणते की मला काय वाटतं धाकल्या सासूबाई, ज्या रात्री काहीतरी विचित्र घडणार आहे, म्हणजेच मला असं वाटतंय काहीतरी विपरीत घडणार आहे. त्यावेळी सुरेखा आता विचारू लागते काय घडणार आहे. तेव्हा ती म्हणते मला असं वाटतंय थोरल्या सासूबाई तुमचा खून करतील. संग्राम देखील आता घाबरतो आणि सुरेखा देखील. तेव्हा आपण आजची रात्र जागूनच काढूयात असं सुरेखा म्हणते. कडे सुशीला आता डोळे उघडते. तिला आता बापूसाहेब आणि सुरेखाने ज्या पद्धतीने हात पकडलेला असतो एकमेकांचा ते सर्व काही आठवत असतं. तेव्हा तिला आता खूप राग येतो. त्यानंतर सुरेखाने ज्या प्रकारे तिचा अपमान केलेला असतो, तिच्यावर हसलेली असते, तिला माकड म्हटलेली असते, हे सर्व काही आठवू लागतं. इकडे सुरेखाला खूप भीती वाटू लागते, म्हणूनच ती आता काठी हातात घेते तर चित्राने चाकू हातात घेतलेला असतो, जेणेकरून सुशीला आली तर तिला प्रतिकार करण्यासाठी. इकडे सुशीला आता झोपेतून उठते, शेजारी पाहते तर बापूसाहेब अगदी ढाराढोर झोपलेले असतात. तिला या गोष्टीचा प्रचंड राग आलेला असतो. इकडे पिंकी, युवराज आणि छबी तिघेही सुशीलावर पहारा ठेवण्यासाठी हॉलमध्ये असतात, परंतु तिघेही डुलक्या खात असतात. ही वेळानंतर त्यांना झोप लागून जाते. इकडे पिंकी पाहते तर दरवाजा उघडा असतो, म्हणूनच ती खूप घाबरते. तर दुसरीकडे सुशीला हातात खूप मोठ्या मोठ्या दोऱ्या घेऊन निघालेली असते. त्यापुढे जंगलाकडे येते, त्या पाठोपाठ पिंकी देखील येते आणि सासूबाई सासूबाई तुम्ही कुठे आहात असा जोराजोरात आवाज देते, परंतु सुशीलापर्यंत हा आवाज पोहोचत नाही. इकडे सुशीला ही पुढे चाललेली असताना तिला बापूसाहेबांचं बोलणं आठवत असतं की तुम्ही जोकर दिसता आहात जोकर, आणि त्यांचं ते खिदी खिदी हसणं, तिचा झालेला तो अपमान. त्याचबरोबर सुरेखा ही तिला म्हणालेली असते की तुम्ही तर या आडगावच्या ब्युटी क्वीन दिसताय. इकडे पिंकी आता सुशीलाला सारखे आवाज देत असते, परंतु ती तिला कुठेही दिसत नाही. दुसरीकडे सुशीलाला आता संग्रामने केलेला अपमान देखील आठवत असतो. सुशीला एका फांदीला रशी बांधते आणि गळफास घेते. पिंकी आता समोर पाहते तर ज्या गळ्याला दोर असतो आणि ती फासावर लटकलेली असते. पिंकी आता जोरात सासूबाई असं म्हणते आणि धावतच तेथे जाऊन तिचे पायच पकडते आणि म्हणते हे काय करताय तुम्ही सासूबाई? तेव्हा मला सोड, जिवंतपणी सुद्धा मला सुखाने जगू दिलं नाही, आता मरताना सुद्धा द्यायचं नाही का, असा सुशीला पिंकीला प्रश्न करते. पिंकी आता तिला म्हणते की मी अजिबात तुम्हाला सोडणार नाही. पिंकी म्हणते सुसाईड वगैरे असं तुम्ही काही करायचं नाही, मी तुम्हाला मरू देणारच नाही. या जगण्याला तरी काय अर्थ आहे असं सुशीला आता विचारू लागते. हा अपमान सहन करून मला जगायचं नाहीये. अगं मला मरू दे, तू सोड, कशाला पाय पकडून ठेवले आहेस? अगं हे जे काही झालं आहे ना ते फक्त तुझ्यामुळे, कारण तू त्या सुरेखाला घरात आणलंस. तेव्हा आता पिंकीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते सुबाई मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाहीये. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये घरातील सर्वजण पिंकी आणि सुशीलाला आवाज देत असतात. तेव्हा सकाळी सकाळी बोंबलायला काय झालं असं सुरेखा विचारू लागते.
ती आता संग्रामजवळ जात म्हणते, तिने फाशी वगैरे घेतली नसेल पण घर सोडून नक्कीच गेली असेल. तेव्हा संग्राम हसतो. तेवढ्यातच पिंकी तेथे येते आणि रडण्याचं नाटक करत सासूबाई असं म्हणते. घरातील सर्वजण खूप घाबरतात. तेव्हा ती हसतच म्हणते, सासूबाई. तर आता सुशीला एका नवीन अवतारातच आपल्याला पाहायला मिळेल. अशाच मालिकेंच्या पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.